छत्रपती संभाजीनगर भावसार समाज क्रांतिसेना छत्रपती संभाजीनगर आणि AIBKM युवा परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्य पातळीवरील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. दिनांक 30/6/2024 रविवारी दुपारी 2 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, संभाजीनगर येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या हस्ते झाला. श्री हिंगलाज मातेच्या मंदिर प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन माननीय नामदार श्री भुमरे साहेब यांच्या हस्ते झाले. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे हा कार्यक्रम झाला. नांदेड, परभणी, हिंगोली, मालेगाव, येवला, बीड, परळी, उस्मानाबाद, नांदुरा, बुलढाणा, लातूर व पुणे येथून यशवंत विद्यार्थ्यांसह पालक आले होते. 75 विद्यार्थ्यांनी नावे नोंदवलेली होती. यापैकी 50 ते 55 विद्यार्थी प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये हजर होते. व्यासपीठावर माननीय श्री प्रकाश वायचळ साहेब, IAS अधिकारी, जयेश भावसार, अध्यक्ष AIBKM युवा परिषद महाराष्ट्र राज्य, प्रतीक भावसार, AIBKM राष्ट्रीय महासचिव, सौ स्मिताताई भावसार, AIBKM सहसचिव, युवा परिषद महाराष्ट्र राज्य, नंदिनीताई भावसार, राष्ट्रीय अध्यक्षा, AIBKM कला क्रीडा सांस्कृतिक विभाग, गणेश भावसार पैठण, राष्ट्रीय उपाध्यक्ष AIBKM, pro Kiran Dhotre, Godavari विकास महामंडळ मराठवाडा वित्ताधिकारी, मंगलाताई निशाणे, सखी महिला मंडळाच्या अध्यक्षा, दिनेश चव्हाण, OBC मंडळ जिल्हा व्यवस्थापक सुमितजी कोरडे, युवा कार्यकर्ते संस्थापक अध्यक्ष सुधाकरराव कोरडे, विचारमंच संदीप मेकडे, LIC आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी 350 ते 400च्या दरम्यान समाज बांधव भगिनी उपस्थित होते. पावसामुळे बरेच समाजबांधव इच्छा असूनही येऊ शकले नाहीत. गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले व the master book हे पुस्तक भेट देऊन पालकांसह विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. सर्व मान्यवरांची यथोचित मार्गदर्शनपर भाषणे झाली. प्रस्ताविक श्री गणेश भावसार यांनी केले. सौ नंदिनीताई भावसार यांनी विद्यार्थ्यांना सुंदर असे मार्गदर्शन केले. आपले पुढे करिअर कसे असावे हे पालकांना आणि विद्यार्थ्यांना समजून सांगितले. भावसार समाज क्रांती सेनेचे 40 जणांची युवा टीम आज AIBKM युवा परिषद महाराष्ट्र राज्य या संलग्न झाली. AIBKM राष्ट्रीय युवा महासचिव श्री प्रतीक भावसार आणि AIBKM युवा अध्यक्ष महाराष्ट्र यांनी भावसार समाज क्रांती सेनेच्या सर्व सदस्यांना तसेच नूतन पदाधिकारी यांना नियुक्तीपत्रे प्रदान केली व महासभेच्या वतीने त्यांचा सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले.
याप्रसंगी तीन बालकलाकारांनी सुंदर नृत्य करून सर्वांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सुंदर आणि मधुर सूत्रसंचालन सौ स्वातीताई भावसार यांनी केले. आभार प्रदर्शन श्री अभय चव्हाण आणि अमोल मसारे, राजेंद्र दाभाडे, श्रीरंग जोशी, अमोल भावसार, संजय चव्हाण, गणेश भावसार, पैठण गिरीश भावसार, निखिल अमोल त्रिभुवन यांनी केले. सर्व उपस्थितांनी स्नेहभोजनाचा स्वाद घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
आणि विद्यार्थ्यासाठी विद्यार्थ्याला प्रोत्साहन मिळावं याच्यासाठी हा कार्यक्रम आपण ठेवतोय. मी आपल्याला शब्द देतो की आणखी काही कार्यक्रम असेल नंतर समाजाचा तर मी आपल्याला निश्चित जास्तीत जास्त वेळ मी आपल्याला देईन. समाजाने खूप काही आताच काम केलेले, म्हणजे अजून महिना नाही झाला, महिना दीड महिना समाजाने जे मला सहकार्य केलं, मला जास्तीत जास्त मताधिक्याने, म्हणजे मला सांगायचं आहे की भावसार समाजाने 100% मला सहकार्य केलं. विलास बापू तुमच्या संपर्कात होते, नाना होते, विलास बापू होते आणि आता मी सुद्धा कायम तुमच्या संपर्कात राहील. समाजाचं कुठलं काम असून द्या, तुम्ही मला सांगा, ते काम सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. कारण मी आज जरी आपल्याला वेळ देऊ शकलो नाही, पण मला तुम्ही कधी सांगा, कुठं सांगा, मी तुमचा हक्काचा माणूस आहे. मी तुम्हाला सांगतोय, मी तुमच्यातला माणूस आहे, मला सगळी जाण आहे. पण आज हत्ती.